महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत बात आहे बातमी आहे अंगणवाडींताईसाठी काय आहे बातमी पाहूया तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेलायकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत ले ठाणे लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन संपर्क साधणार आहेत शहरी व ग्रामीण क्षेत्रातील एकूण चार हजार पाचशे अंगणवाडी सेविका संकल्प पत्र घेऊन जनजागृती करणार आहेत धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करेन अशा प्रकारचे फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत जिल्हा प्रशासनाकडून आणि निवडणूक अधिकाऱ्याकडून मतदान वाढावे यासाठी विविध फंडे वापरले जात आहेत भीतीपत्रके पोस्टर्स ध्वनिक्षेपाद्वारे जनजागृती चोकसभा रॅली मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांचे प्रबोधन करण्याबरोबरच आता अंगणवाडी सेविकांद्वारे घरोघरी संपर्क साधला जाणार आहे राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागांतर्गत येणाऱ्या अंगणवाडीच्या माध्यमातून बालके व गरोदर महिलांची काळजी घेण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात त्यांच्यावर निवडणुकीसंदर्भात जनजागृती करण्याची जबाबदारी सोपण्यात आली आहे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या उत्सवामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन मतदानाकडून मतदान करण्याचे संकल्पपत्र लिहून घेणार आहेत असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपण महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब